नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
नवीन उद्योगांकडे विद्यार्थ्यांनी डोळसपणे पाहिले पाहिजे - कौस्तुभ कुलकर्णी. इंद्रायणी महाविद्यालयात प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा. सुदृढ, सशक्त समाजासाठी आरोग्य, शिक्षण व्यवस्थेसोबतच नवीन उद्योग उभारणी गरजेची असते. अलीकडच्या काळात आरोग्य, शिक्षण, उद्योगधंदे मोठ्या प्रमाणात उभे राहत आहेत, ही चांगली गोष्ट आहे. विद्यार्थ्यांनीही काळानुरूप बदल स्वीकारणे, आपले ध्येय निश्चित केले पाहिजे. नवीन संधीकडे विद्यार्थ्यांनी डोळसपणे पाहिले पाहिजे, असे मत एमिटेक टेक्नॉलॉजीज इंडिया प्रायव्हेट लिमिटेडचे अधिकारी कौस्तुभ कुलकर्णी यांनी व्यक्त केले. इंद्रायणी महाविद्यालयात ध्वजारोहण प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून ते बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्थेचे कार्यवाह चंद्रकांत शेटे हे होते. याप्रसंगी खजिनदार शैलेश शहा, उद्योजक संजय साने, निरुपाताई कानिटकर, युवा उद्योजक रणजीत काकडे, युवराज काकडे, विलास काळोखे, प्राचार्य डॉक्टर संभाजी मलघे, डॉक्टर संजय आरोटे तसेच कॉन्टिनेन्टल इंटरनॅशनल ग्रुपचे पदाधिकारी, ह्युंदाई कंपनीचे मिस्टर किम, उद्योजक प्रशांत बोरा आदी जण उपस्थित होते. दरम्यान, संविधान उद्देश पत्रिकेचे वाचन करण्यात आले. मिस्टर किम यांनी सांगितले की, विद्यार्थ्यांनी काहीतरी साध्य करण्यासाठी वेळेचे नियोजन केले पाहिजे. ध्येय उच्च असेल तर यशस्वी होता येते, हा संदेश देत हरियाणा, आंध्र प्रदेशसह महाराष्ट्रातील ह्युंदाई यशस्वीतेचा आढावा घेतला. रणजीत काकडे म्हणाले की, आंतरराष्ट्रीय पातळीवर उद्योग उभे राहिले पाहिजेत. विद्यार्थ्यांनी कोरियन लोकांच्या कामाच्या पद्धतीचे आत्मपरीक्षण करून त्यांना विद्यार्थ्यांनी आदर्श घेतला पाहिजे. प्रास्ताविक डॉक्टर संभाजी मलघे यांनी केले. त्यांनी संस्थेच्या कार्याची घोडदौड अधोरेखित केली. तसेच इंद्रायणी महाविद्यालयाची माजी विद्यार्थिनी प्रियंका इंगळे हिने नुकत्याच पार पडलेल्या खो खो विश्वचषकचे नेतृत्व करत भारताला खो खोमध्ये यश मिळवून दिल्याबद्दल कौतुक केले. चंद्रकांत शेटे यांनी संस्थेतील विकासाच्या प्रगतीचा आढावा घेत सर्वांना शुभेच्छा दिल्या. संस्थेचे अध्यक्ष रामदास काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली प्रजासत्ताक दिनाचा समारंभ यशस्वीपणे पार पडला. सूत्रसंचालन प्राध्यापक आर आर डोके यांनी केले.
सर्वांना शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. माननीय व्यासपीठ, आज प्रजासत्ताक दिनाच्या याच्याबद्दल बोलण्यापेक्षा मी आपले जे प्रमुख पाहुणे आहेत श्री कौस्तुभजी कुलकर्णी आणि डुयोंग किम यांच्याबद्दल थोडी माहिती देणं पसंत करेल. या दोघांनाही आज प्रजासत्ताक दिनानिमित्त बोलवण्याच्या मागचं कारण, ज्यावेळेस दोन हजार सतरामध्ये, बरोबर सतरामध्ये आपण आलो होतो, सो सोळा सोळाच्या शेवटी दोन हजार सोळा सतराच्या मध्यामध्ये कौस्तुभ साहेबांनी सर्व team Talegaon M I D C बघायला आले होते. Talegaon M I D C बघायला आल्यावरती ज्या पद्धतीने सगळं फेज टूमधली परिस्थिती होती ते बघून ते कंटाळले आणि त्यांनी इथूनचा उद्योग इथं न स्थापित करता इतरत्र स्थापित करायचं त्यांनी ठरवलं. त्यांचे आणि आपण जे कॉमन मित्र आहेत त्यांचा फोन आला की अप्पा अशी अशी तळेगावमध्ये एक मोठा ग्रुप इन्व्हेस्टमेंट करू इच्छितोय, साधारण तीन एक हजार कोटीची इन्व्हेस्टमेंट करू इच्छित आहेत, पण त्यांना जागा नीट मिळत नाही आहे, कोणतं सहकार्य होत नाही आहे. मग ती मीटिंग परत आपल्या ऑफिसला झाली. ऑफिसला मीटिंग झाल्यावरती साने काकांनी खूप चांगल्या पद्धतीने त्या सगळ्या भागाचं महत्त्व त्यांना समजून सांगितलं की इन्फ्रास्ट्रक्चर आता डेव्हलप होत आहे, हे होत असताना ह्या ह्या पद्धतीने गव्हर्नमेंटचा पाठपुरवठा आम्ही आमच्या वैयक्तिक याच्यावरती करू आणि तुम्हाला ह्या ह्या फॅसिलिटी मिळवून देऊ. त्यावेळेस ती डेव्हलपमेंट कौस्तुभ साहेबांनी इथं आणली आणि त्या भागातली ही पहिली कंपनी ठरली. कॉन्टिनेंटल इंटरनॅशनल स्टँडर्डला खूप मोठं नाव आहे. आपल्याला कॉन्टिनेंटल फक्त टायरपुरती माहिती आहे. शॅफलर ग्रुप जो आहे हा जगातला काही टॉप ग्रुपपैकी शॅफलर ग्रुप आहे. त्या शॅफलर ग्रुपचा कॉन्टिनेंटल हा भाग येतो. त्या ह्याच्यामध्ये आज कौस्तुभ साहेबांनी आणि त्यांच्या टीमने इथे जे उद्योग टाकायचा जो विचार फायनल केला त्या ह्याच्यामधून जवळजवळ एक अडीच ते तीन हजार लोक तिथं परिवार चालतायत, पोट भरतायत. कॉन्टिनेंटल ग्रुपमुळे इमर्सनने इथं जागा फायनल केली, बाकी बॉन फिग्नोळी असेल या सगळ्या लोकांनी इथं जागा फायनल केल्या आणि या तळेगाव फेज टूमध्ये एक इंटरनॅशनल स्टँडर्डचे उद्योग इथं उभं राहिले. दुसरं एक आवर्जून
शहात्तराव्या प्रजासत्ताक दिनी जमलेले सर्व माननीय व्यासपीठ आणि विद्यार्थी मित्रांनो, ओके, असं संविधानाची मा माहिती सर्वांनाच आहे की आपण सार्वभौमता, नंतर सर्वांना समान अधिकार, ह्या सगळ्या गोष्टी याचा भाग आहेच आहे, हे त्याचं महत्त्व आहेच आहे. परंतु याचं उद्दिष्ट काय नक्की? याचं उद्दिष्ट असं आहे की सर्वांनी एकत्र येऊन, सर्वांनी एकसमान राहून आपण देशाच्या प्रगतीमध्ये हातभार लावला पाहिजे. आता देशाच्या प्रगतीमध्ये देशाच्या प्रगतीमध्ये देशाची प्रगती म्हणजे नक्की काय? तर आपली इकॉनॉमिक ग्रोथ, आपले इन्फ्रास्ट्रक्चर, आरोग्य व्यवस्था, नंतर स सशक्त समाज, हे सगळे देशाचे डेव्हलपमेंटची लक्षणं आहेत किंवा प्रगतीची लक्षणं आहेत. तर.
Nice to meet you. Uh, uh, briefly introduce myself. My name is Do Young Kim. I'm from South Korea. I'm born nineteen seventy-four. My age is fifty, and my wife is the ninety-seven. Is the Uh, mathematics teacher in Korea, and my second first daughter is nineteen. So now is the high school, uh, working, uh, high school, and my second daughter is the eight and nine. So now it's the elementary school. And, and then I working in Hyundai. Hyundai is I working starting twenty-six age. So I working the twenty-five years working in Hyundai, a construction company. Uh, and then I the domestic and abroad so many the project, uh, abroad project case. First project is the Mexico Monterrey city. Uh, Monterrey, maybe you searching the group. Uh, Monterrey is two years. After that, I come to the here, uh, Andhra Pradesh, Kia Motors. Uh, that is two years. Uh, And then I go to the Haryana, the Gurgaon Sector twenty-nine. I will the head, Indian head two years. After that, I go to Europe, Poland, uh, S K the project two years, uh, and then come to the this Talegaon, uh, two thousand twenty uh, December. Time is to join us to this project. Uh, uh, that's it. And then.
Good morning, everyone. First of all, uh, happy seventy-sixth Republic Day to one and all uh, present here. It is indeed a great pleasure and honor to be present here amongst all of you for this, uh, on this occasion of uh, twenty-sixth January celebration. तर मी आताही थोड्या वेळ आधी स्कूलमध्ये सुद्धा बोललो, तर स्टुडंट्सना आणि त्यांच्या पालकांना सांगितलं की ह्या देशाला जर पुढे न्यायचं आहे तर इंडियाचा आज जी डी पी जो आहे तो चार ट्रिलियन डॉलर आहे, वेरॅज चायनाचा जो जी डी पी आहे तो अठरा ट्रिलियन डॉलर आहे आणि जर्मनीचा जी डी पी जवळजवळ चार पॉईंट आठ ट्रिलियन डॉलर आहे, अमेरिकाचा जी डी पी आपल्या आठ पट आहे. तर देशाला जर पुढे न्यायचं आहे तर देशाचा प्रत्येक नागरिक, आता देशाचं जे भविष्य आहे ते तुम्ही जे इथं मुलं आहात, जे आज शिकतायत स्कूलमध्ये, कॉलेजमध्ये, हे देशाचं भविष्य आहे. आणि
प्रजासत्ताक दिनाच्या शहात्तरव्या आपल्याला शुभेच्छा देण्यासाठी उभा आहे. आज या ध्वजारोहणासाठी कौस्तुभ सर आणि कांतीलाल शहामध्ये आपल्या स्कूलमध्ये बोरा सर ही मंडळी ह्या निमित्ताने आपल्या कॉलेजमध्ये आली. बंधूंनो, देशाची प्रगती म्हणजे आर्थिकदृष्ट्या ही सगळी औद्योगिक क्षेत्रात काम करणारी मंडळी आहेत. शहात्तर वर्षामध्ये गेल्या बारा तेरा वर्षामध्ये देशाची प्रगती जो वेग पकडलेला आहे आणि निश्चितपणे देश हा अग्रेसर होतोय. आपल्या कॉलेजला देखील छप्पन सत्तावन्न वर्ष पूर्ण झालेले आहेत, पण गेल्या पाच सात वर्षामध्ये आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय रामदास काकडे यांच्या नेतृत्वाखाली जो बदल घडतोय तो अतिशय चांगल्या पद्धतीने बदल घडतोय. अनेक फॅकल्टी आपण या ठिकाणी उभ्या करत आहोत. फार्मसी कॉलेज आपण गेले चार पाच वर्षापासून चांगल्या पद्धतीने चालवतोय. पुढील वर्षी इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये निश्चितपणे आपण आपल्या संस्थेचे इंजिनिअरिंग कॉलेज उभं करण्याचा संकल्प मानस अध्यक्षांच्या नेतृत्वाखाली आमचे खजिनदार शैलेशभाई असो, सगळे डायरेक्टर मंडळी असो, करण्याचा कसोशीने प्रयत्न चालू आहे. तेव्हा ह्या प्रगतीमध्ये, देशाच्या प्रगतीमध्ये आपण सर्व एक चांगल्या पद्धतीने हातभार लावत आहोत.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सतर्क महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.